हाय सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आहे रविवार. तर एवढा भयंकर पाऊस येतोय, खूप पाऊस येतोय बाहेर. आणि इकडं मी आज पालक पालकची भाजी बनवणार पालकची भाजी बनवणार आहे. त्यात थोडीशी डाळ टाकून, म्हणजे ते मुलांसाठी पण छान असते. तर आता शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं वाट बघावं लागेल. तर बाकीच्या पुढच्या गोष्ट मी तुमच्यासोबत गप्पा मारते. मी काय एवढ्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट घेत नाही, सध्या तरी स्टॉप आहे, पण म्हटलं काढत राहावा. तुम्हाला कारण सांगते काय झालं. तर चला ब्रेक घेऊया आपण, भाजी करून घेते पटकन. तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर व्हिडिओ बनवण्याचं म्हण आ
Happy birthday cake. Happy birthday cake. Happy birthday. लावू.
लय वैताग यांचं लगेच हे टी व्ही तो यूट्यूब आहे म्हटल्यानंतर लगेच त्यांचं असतंय हे लावायचं ते लावायचं, चांगले झगडे चाललेले असते त्यांचे, आहे का नाही? हा पण म्हणते. तर चला आज म्हणजे परत माझ्यावरतीच वेळ आलेली आहे.
मेकअप लावू मेकअप.
म्हणजे प्रत्येक वेळेस म्हणजे माझ्या आता एक महिना
मेकअप.
सर्दी झाली, माझा आवाज थोडासा बदललाय, सर्दी झाली मला, तर थोडासा आवाज बसलाय. तर मी नातानगरहून सांगतो तुम्हाला येऊन आता मला ना कंप्लीट एक महिना झाला, एक तारखेला झाला तुम्हाला माहिती. तर एक महिना झाला तर म्हणजे मला असं वाटलं आता सगळं व्यवस्थित चाललंय, सुधारले. ही प्रांजल सारखं टी व्हीचा आवाज करते म्हणून तुला समजावं लागते. तर मला असं वाटलं मी त्यावेळेस गेले होते, काही कारण असतं त्यावेळेस एप्रिल महिन्यात, तर मला त्यातून असं म्हणजे जेव्हा मी कर्जतला आले तेव्हा मला भरपूर जणांनी म्हणजे आईने म्हणा कोणी हा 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 भाऊ हा समजवलं होतं नाही का, आता नाही व्हायचं तसं वगैरे.
पाव.
तर त्या एका शब्दावर मी आले होते. परत माझ्यावर <laughs> काल परत तशीच वेळ झाली. तर आज संध्याकाळी मी आता परत एकदा जाणार आहे. आ त्या बॅग बिग सगळे भरून ठेवले, सगळे कपडे राग राग परत हा निर्णय घेतला. काय करावं काय तिथं कपडे वगैरे सगळे भरून ठेवले पोरींचे.
मम्मी.
काय तर परत मला मी जायचा निर्णय घेतलेला आहे. आता मी परत एकदा जाणार आहे.
बस तू तिथं बस. लय मागणी असत्यात. सगळं कपडे वगैरे सगळे भरून ठेवले त्यावेळेस पोरींचे. पोरींचे नाही भरले मी, फक्त माझेच भरले होते. आणि जाणार आहे खरंच म्हणजे मला आता ना सहनच होत नाही या गोष्टी कमवून काही ना असंच होते मला ना, जास्त चिडचिड चिडचिड होते. कारण कसं होतं, जेव्हा आपण म्हणजे समोरचा व्यक्ती जर बोलतो ना नाही मी आता परत नाही करणार तसं, आणि परत तेच तेच डोळ्यासमोर येत असेल ना, मग मला लय वाईट वाटतं, मग मला लय कसं तरी होतं. <laughs> असं खोटं का माझ्यासोबतच असं का घडतं, मग मला तेच जास्त कसं तरी होतं, जास्त मला एकटं एकटं फील होतं तेव्हा. तर बघते आज मी संध्याकाळी जाणारच आहे राग राग. आता तर सगळे घरी कोण नाही, आत्ता पण मी जाऊ शकले असते, कारण की आई पण हे गेलेत, त्या घरी गेल्या त्या आई. आणि आत्ता पण हे म्हणजे आम्ही दोघं बोलतच नाही तसं, पण आज रविवारी सुट्टी, तशी पण मी आत्ता एकटी जाऊ शकते. पण कसे आई तिकडे गेल्यात त्याच्यामुळे मी जाता नाही, संध्याकाळचं बघणार आहे. आणि खरंचच मी जाणार ह्यावेळेस, मी पोरींना घेऊन नाही जाणार, डायरेक्ट एकटीच जाणार आहे. तर प्रांजलला लगेच कसं तरी वाटतं. <laughs> ती म्हणती मम्मा नको ना मला सोडून जा, अशी म्हणती. लगेच तिचं तोंड तोंड ना असं बारीक होतं. पण काय करणार, कधी कधी हा निर्णय आहे ना. आता तुम्ही बघितलं प्रत सगळं स सगळं करून बघितलं, सगळं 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 करून बघितलं. पोरींना घेऊन गेलते मागच्या वेळेस नाही एप्रिलमध्ये, तरी काय उपयोग झाला नाही. आता तर आता हा वेगळा पाऊल उचललाय मी. आता ते पाऊल तुम्हाला नक्की सांगते. कितीही करा काय करा, हाय तेच म्हटलं, परत तेच तेच डोळ्यासमोर मला ना खरंच डोक्याच्या पलीकडची गोष्ट होऊन जाते ती, मग मला सहन नाही होत. तर जाऊ द्या आता, जसं होईल मी तर ठरवलं आता जे होईल ते होईल, काय का होईना आता विचार नाही करायचा. तर चला आता ना बघते आईंची वाट बघते, बॅग वगैरे ते भरून ठेवलेली आहे मी. बॅगेवर बस. हे झगडे होते तिकडं, ती खुर्चीवर बसती आणि हिला पण खुर्ची पाहिजे असती, आणि खाली लादी थंड आहे. आणि ही बघा मस्त आराम दिसात चालले, टी व्ही बघायचे, यूट्यूब बघायचे चालले. पडशील. तर माझे आता व्हिडिओ काढायचे, मी व्हिडिओ पण म्हणजे सध्या तर काढतच नाही, तुम्हाला माहिती आहे. म्हटलं जाऊ द्या आता, प्रत्येक गोष्ट मला सांगितलेली ही गोष्ट पण किती कवर आता सहन करणार डोक्याच्या पलीकडं. ते काय होतं, एक महिना चांगल्या राहिला ना आणि परत ते डोळ्यासमोर आलं ना, सगळं जे चांगलं राहिलेलं पण असं डोक्याच्या वरून जातं, मला तर असं होतं. मग ते चांगलं राहिलेलं एक महिन्याचं काही उपयोग नाही होत, एका एका दिवसाने सगळंच हे होऊन जातं, सगळं मूड ऑफच होऊन जातो. तेच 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 ते मम्मी त्यांना कंटाळा आला ऐकून ऐकून, माझे दुःख गाराने ऐकू ऐकू.
चला, बाय बाय.